गेले अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांच्या नावानं एक आगळं वेगळं असं व्यक्तिमत्व वलय तयार होत आहे, ते सन्माननीय दादा लाड सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या संस्थेच्या वतीनं, सत्कार समितीच्या वतीनं सन्माननीय दादासो लाडचं मी मनापासून स्वागत करतो. या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमच्या संस्थेचे सचिव विकासदादा पाटील, रणजितदादा पाटील, शंकर अण्णांच्या नंतर धुरा ज्यांनी वाहिली ते सन्माननीय एम एस पाटील, आदमापूरचे आमचे प्रमुख सहकारी आणि या संस्थेच्या उभारणीमध्ये पहिल्यापासून आम्हाला सहकार्य. व्यासपीठावर बसल्या बसल्या ते पहिले दिवस आठवले. कदाचित ते दिवस रणजितदादांनी आणि विकास भैयांनी अनुभवलेले नाही. आम्ही लाड सर ही शाळा चालू केली आणि अनंत अडचणींना आम्हाला सामोरं जायला. विना अनुदानित शाळा होती. पहिलं वर्ष शंकर अण्णांच्या घरात काढला आठवीचा वर्ग. नंतर दुसरं वर्ष आम्हाला अडचणीचं झालं म्हटल्यावर आमच्या वडिलांनी, स्वर्गीय अण्णांनी आम्हाला पिगरीची मोडकी तोडकी इमारत दुरुस्त करून दिली. आता हे सगळं करत असताना शिक्षकांच्या पगाराचा मोठा प्रश्न होता आणि सुदैवानं बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये मी संचालक होतो, जिल्हा बँकेत मी संचालक होतो आणि बऱ्यापैकी मिटिंग व्हायच्या, सहा सहा मिटिंग दोन्हीकडे व्हायच्या, बारा मिटिंग. आणि त्या बारा मिटिंगचा भत्ता एकत्र करायचा आणि एस एम सरांच्याकडे द्यायचा आणि तो त्यांनी वाटायचा. पगार किती? दीडशे ते तीनशे महिन्याला. पण दर महिन्याला मात्र सर दिला जात होता. मला आठवतंय आमच्या शाळेत यायच्या अगोदर एस एम सर तुमच्या तिकडं शाहूवाडीला कांसा खोरा काय हो, कांसा खोरा शिक्षण संस्थेमध्ये शहाजी पाटलांना आम्ही तिथल्या आमदारांना सांगून पाठवलं. पगार नव्हता, त्या गावात आतलं खेडेगाव होतं आणि त्या दुकानात खातं घातलं उधारीवर आणि मग ते बटाटो कांदा घेऊन काहीतरी जेवण करून खावं.
असा तो कालखंड होता. या कालखंडातनं ही शाळा खऱ्या अर्थानं सुरू झाली आणि मला आनंद आणि अभिमान आहे की या शाळेमध्ये जे जे शिक्षक आम्हाला भेटले त्या शिक्षकांनी प्रचंड मोठी मेहनत घेतली आणि ही शाळा नावलौकिकाला आणली. आज शाळेचा वटवृक्ष झाल्याचं चित्र आपण बघतोय. कोल्हापूर जिल्ह्यातली सर्वात मोठी शाळा झाल्याचं चित्र आपण बघतोय. आणि दुसरा एक आनंद आहे आम्हाला दा दासाहेब की या शाळेत नोकरी लावताना कोणत्याही शिक्षकाकडनं कसल्याही प्रकारचं काय त्याला म्हणतात डोनेशन, मोठा शब्द आहे इंग्रजी, डोनेशन आम्ही कधीही कुणाकडूनही घेतलेलं नाही. आज अखेर हे दुसरं वैशिष्ट्य. आणि तिसरं वैशिष्ट्य असं आहे आमच्या शाळेचं की आम्ही शाळा शंकरांनाने, आम्ही डी टी पाटील, बळी दिवाणजी वगैरे आम्ही सगळ्या मुलींनी चालवली, पण पुढं पुढं मात्र आम्हाला काय नवा प्रकाश दिसला नाही. तो खऱ्या अर्थानं जे प्रगतीकडे जाणारे काम जे होतं ते रणजितदादा पाटील आणि विकास भैया दोघा भावांनी केलं आणि अतिशय उत्कृष्ट तऱ्हेचं हे एम एन एस परीक्षेमध्ये उच्चांकी हायेस्ट मतानं विद्यार्थी पास होतात, स्कॉलरशिपमध्ये होत आहेत, चांगलं गुण मिळवून संस्थेचा आणि या सगळ्या भागाचा नावलौकिक करतात. हे सगळं श्रेय या दोघा भावांच्या आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या ह्या सगळ्या शिक्षक मंडळीचा. आणि मला आनंद आहे की आमचे सगळे शिक्षक, ही टीम आहे, हे एकट्याचं काम नाही, हे एका कॅप्टनचं काम नाही. आमच्या या टीम मधला सगळा घटक शिक्षकाचा असेल, शिक्षकेतर असेल, या सगळ्यांनी वाहून घेतलेला आहे. शाळा हे माझं ध्येय आहे अशा जिद्दीनं, ईर्ष्येनं हे काम करतायत आणि खतकर सरांचं काम मी जवळून बघितलं. एक अतिशय गुणवंत शिक्षक, तळमळीचा शिक्षक, आपला विद्यार्थी सर्व बाजूनं तयार झाला पाहिजे, तो सर्व गुण संपन्न व्हावा आपल्या शाळेची एक शिस्त कधीही बिघडू द्यायचा नाही असा ध्यास घेऊन काम करणारा हाडाचा शिक्षक म्हणून शिवाजीरावांच्याकडे मी बघतोय. त्यांनी केलेल्या या ज्ञानदानाच्या अखंड कामाबद्दल मी या संस्थेचा अध्यक्ष म्हणून मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. शिवाजीराव पत्रकार आहेत, ते करावंच काम त्यांनी, कारण त्या निमित्तानं का असताना आमची खरी सेवा ते करतायत. ती अखंड सेवा सर चालू ठेवा, परंतु आमच्या शाळेतल्या हा ज्ञान याग आम्ही चालू केलेला आहे. त्यामध्ये अनेक वर्ष तुम्ही खर्ची घातलेले आहे. तुम्ही शिक्षक रिटायर झाला तरी सुद्धा सातत्यानं या शाळेच्या प्रगतीसाठी उद्याच्या काळात तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आता दुसरा काय धंदा काढू नका. बाकीचे लोक रिटायर झाल्यावर अनेक धंदे काढतात. बऱ्यापैकी सातवा वित्त आयोग आहे दासाहेब, तुमच्यामुळे बरं पैसे मिळतात. आता मिळालेली ही शिदोरी आहे, ज्ञानाची शिदोरी, ती अव्याहतपणे चालू ठेवण्यासाठी रिटायर झाल्यानंतर सुद्धा राबणारा एक हाडाचा शिक्षक असा नावलौकिक सेवानिवृत्तीनंतर पबा पाटील हायस्कूलमध्ये एकमेव आहे असं चित्र असं तयार करावं आणि आम्हाला उपकृत करावं अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि निश्चितपणे त्यांनी ठरवलं तर ते करण्याची जिद्द त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी केलेल्या या सर्व कामाचं संस्थेच्या वतीने मनापासून मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि त्यांनी शिक्षक म्हणून काम करत असताना त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा अनेक वेळेला काही वेळेला कटू निर्णय त्यांनी लादले असतील, सांगितले असतील, रागावले असतील, त्यांना राग भरला असतील, तरी सुद्धा त्या सगळ्या त्यांच्या अध्यापक अध्यापिकेंनी फार चांगल्या पद्धतीनं समजून घेतलं, त्यांना सहकार्य केलं. शाळेला जसं त्यांचं हस्ताक्षराला वळण लागलं तसं दादासाहेब खतकर सरांच्यामुळे आमच्या शाळेला एक आगळं वेगळं वळण मिळालं आहे असं मी खास करून या निमित्तानं सांगतो. मनापासून त्यांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो.
त्यांचं आरोग्य चांगलं राहावं. आणि त्यांच्या आता मुलगी सुद्धा एक चांगल्या इंजिनियरचे मिसेस आहे. मुलगा आता कुठेतरी मुंबईला काय झालं, एन आय टी झालेला आहे, म्हणजे चांगला आहे. काळजी करायचं काही कारणच नाही त्यांना. त्याने आता काळजी असं करावं की ही जी शाळा, ही जी प्रशाळा वाढू लागलेली आहे, वाढवायची आहे, आणखीन नावलौकिक करायचे आहे, त्यासाठी उद्याच्या काळात त्यांनी सुद्धा वाहून यावं अशी अपेक्षा संस्थेचा प्रमुख म्हणून, या संकुलाचा प्रमुख म्हणून मी व्यक्त करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सरांना सवय असेल, सकाळी सातला तर सातला यायचं, साडेदहाची शाळा असली तर दहाला यायचं, संध्याकाळी सहा नंतर जायचं, घड्याळाकडे बघायचं नाही. आता रिटायर झाला म्हणून सारखं बसला तर कदाचित वहिनी साहेब रागाला येतील. हो, तसं असतेच. घरात रिकामा बसला की काहीतरी काम लावलं जाते. वाईट आहे ते, फार वाईट आहे. हा माझी माझी एक आठवण सांगू का? एक चांगला पंचवीस तीस वर्षापूर्वी मी कार्यकर्ता म्हणून तो नी दिवसभर फिरायचा, जायचा, यायचा, इतका व्याप नव्हता. तर लवकर आलो, एक दिवस झोपलो घरात दुपारी. आमच्या मिसेसने विचारलं, आज लवकर आला सा? मी म्हटलं काय काम नव्हतं, आलो लवकर. मग म्हटली, त्यांनी सांगितलं, आदेश दिला मिसेसनी, आता असं करा, दोन्ही पोरं घ्या, तिकट्यावर जाऊन केस कापून घेऊन या. कानाला खडा लावला आणि परत ठरवलं की कामं झाली तरी आठच्या आत नऊच्या आत घराकडे यायचं नाही. काय बायको सारखायची आजोबाच्या शेजारी, दांडगा माझा मालक, सवडच नाही. तांदूळ निवडताना सांगायची, डाळ निवडताना सांगायची, वारं देताना दारात सांगायची. दांडगं साहेबाला सवडच. तसं सर होईल तुमचं, घरात गेला असा तर तसं होईल. शाळेत या, शाळेत बसा, आमचं काम करा, शैक्षणिक काम करा, आयुष्यभर तुम्ही वाहून घेतलेलं या कामाला, तसं काम करा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या अंबाबाईच्या कृपेनं, सद्गुरू बाळूमामांच्या कृपेनं तुमचा नावलौकिक आणखीन वाढत राहो. तुम्हाला पुढच्या काळात सौख्याचे दिवस लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी माझं भाषण आटोपतो घेतो की मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. आता नाईलाजानं जेवणार होतो अगोदर, साडे दहाला आल्यावर जेवायचं होतं, पण जेवण न घेता खतकर सर मी जातो याची नोंद घ्या. एवढ्यासाठी नोंद घ्या ती कधीतरी हाळी मारील तिथं जाताना आदमापुरात. हो, आदमापूरनी मुदाळ काय लांब नाही, हा एकच आहे. अशी नोंद देतो, मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. दादासाहेबांना खूप अडचणी आल्या. हे बघा, चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. काही ठरवून येतात, काही कॅम्पेन येतात. पण दादासाहेब हा सुद्धा बॅड पॅच तुमच्या जीवनातला लवकरात लवकर बाजूला हो आणि पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्याचे शिक्षकाचे नेते, राज्यातले एक आदर्श शिक्षक नेते असा नावलौकिक तुमचा हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.